सन्मान्य व्यासपीठ प्रमुख धर्मगुरू फादर जॉन्सन, आध्यात्मिक सल्लागार प्राचार्य फादर जेम्स, आमचे मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय पॉल गोन्साल्विस, प्रमुख पाहुणे श्री संजय परेरा, आपले गावगावचे सुपुत्र आणि सत्कार मूर्ती सौ कॅथरीन परेरा, शिक्षण विस्तार अधिकारी वसई तालुका, सत्कार मूर्ती सौ विल्मा पेन, शिक्षण विकास अधिकारी पालघर तालुका, सिस्टर अमाता आणि फादर प्रकाश क्रिस्ताव. इथे जमलेल्या सर्व संघटनेचे सभासद आणि बाहेरून आलेले आमचे जाहिरातदार आणि देणगीदार, भारताचा एकमेव संत, वसईचा सुपुत्र आणि गास धर्मकाचे आश्रयदाता संत गोन्सालो गार्सिया यांच्या नावाने संत गोन्सालो ज्येष्ठ नागरिक संघटना गास यांची एक मे एकोणीसशे शहाण्णव रोजी स्थापना झाली. संघटनेस एकोणतीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. संघटना तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. संघटनेमध्ये एकूण सभासद स्थापनेपासून सप्टेंबर तीस दोन हजार पंचवीस पर्यंत आठशे त्र्याहत्तर सभासद आहेत. या संपूर्ण एकोणतीस वर्षाच्या कालावधीत एकूण मयात सभासद एकशे त्र्याण्णव झालेले आहेत. आज मितीस एकूण हयात सभासद सहाशे ऐंशी असून पैकी पुरुष सभासद तीनशे चोपन्न आणि महिला सभासद तीनशे सव्वीस आहेत. संपूर्ण वसईतील एकमेव ज्येष्ठ नागरिक संघटना ही गासामध्ये आहे. संघटनेतील वर्षभरात आम्ही निरनिराळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो. त्याला संघटनेच्या सभासदाकडून भरभरून यश प्राप्त होते. मार्च महिन्यामध्ये महानगरपालिकेतर्फे आम्ही मोफत पासाचे फॉर्म भरून जवळजवळ या वर्षी तीनशे पस्तीस लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे आणि इतर धर्मीय असे म्हणून तीनशे पन्नास लोकांनी हा प्रसाद प्रसंगी दिलेला आहे. उपवास काळात क्रुसाच्या वाटेच्या भक्तीला या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये या वर्षी सगळा रेकॉर्ड तोडून आम्ही एकशे चाळीस लोक डहाणू इथे आणि पालघर नाम बोईसरला इथे मी गेलेलो होतो. एप्रिल महिन्यात वार्षिक सभा असते. या वार्षिक सभेमध्ये या सभासदांची वयाची पंच्याहत्तर वर्ष आणि नव्वद वर्ष अथवा शंभर वर्ष, त्याचप्रमाणे लग्नाची पन्नास वर्षे पूर्ण झालेली असतात, त्यांचा संघटनेतर्फे सत्कार केला जातो. मे महिना हा रोजूचा महिना असतो. रोजूच्या महिन्यामध्ये एक दिवस संघटनेतर्फे रोजूचे आयोजन केले जाते आणि सगळ्यांना लहान थोराला खाऊचे वाटप केले जाते. जसा पावसाळा चालू होतो, आपल्याकडे पाऊस जुलै ऑगस्टमध्ये जास्त पडत असल्याने आम्ही जूनला त्या पहिल्या हप्त्यात सुट्टीचा दिवस पकडून एक सहलीचे नियोजन करत असतो. जुलै ऑगस्ट महिन्यात सभासद वाढवण्याचा उपक्रम आम्ही करत असतो. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात स्नेह मेळाव्याची तयारी करत असतो. गेल्या वर्षी आम्ही तीन ऑक्टोबरला स्नेह मेळावा घेतला होता. त्यावेळेला अडीचशे सभासदांची नोंदणी झाली होती. यावर्षी ती नोंदणी तीनशे सत्तर सभासदांची झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यात आश्रयदाता संत गोन्सालो गार्सिया याच्या सणानिमित्त एक विशेष मिसा आम्ही ठेवत असतो. या मिसासाठी अख्ख्या वसईतून भरपूर लोक येत असतात. जवळजवळ एकोणतीस वर्षानंतर ह्या वेळेला वसईभरातून आणि गासातून दोनशे पस्तीस लोक ह्या मिसाला आले होते. गेल्या वर्षी सध्या डिजिटल युग असल्यामुळे आम्ही आमच्या सभासदाला, सर्व सभासदाला डिजिटलद्वारे आम्ही त्यांना हॅपी बर्थडेचा मेसेज दिला जातो. तसेच प्रतिनिधीद्वारे प्रत्येक सभासदाला शुभेच्छा कार्ड आम्ही देत असतो. गेल्या वर्षी अकरा ऑक्टोबर गावातील वृद्ध, लहान असो मोठे असो, सभासद असो सभासद नसो, अशा दोनशे वीस लोकांना आम्ही त्याच्या घरी घरी जाऊन खाऊ वाटप केले होते. तसेच संघटनेतर्फे वर्षाला दोन वेळा आम्हाला रविवारच्या मिसेचे आयोजन करण्याची संधी मिळते. त्या मिसाचे आयोजन संघटनेतर्फे केले जाते. अशा प्रकारचे ही संघटना आमच्या कार्यरत आहे आणि ह्या गेल्या दहा दिवसात म्हणजे एक ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत आम्ही रबर ब्रेक असं थर्टी एट सभासद आम्ही बनवलेले आहे. आपली ही टक्केवारी बघितली, या तीस वर्षाच्या कालामध्ये आम्ही गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही एकशे बारा सभासद आम्ही केलेले आहेत. आणि संघटना ही सगळ्या लोक सभासदाच्या हितासाठी प्रार्थना, स्नेह मेळावा, पिकनिक अशा नाना प्रकारचे उपक्रम आयोजित करतो. धन्यवाद. Thank you.